आज जेव्हा आम्ही वैवाहिक जीवनाकडे ज्यावेळेस आम्ही बघतो, आज आपल्याला दिसतं की कालानुसार याची व्याख्या बदलत चाललेली आहे, बऱ्याचशा गोष्टी बदलत चाललेल्या आहेत. आणि याच्यामधला जर सगळ्यात मोठा जर बदल काय असेल तर ते म्हणजे की आज काय आलेलं आहे तर एक अशी संकल्पना या जगामध्ये आलेली आहे आणि त्याला गव्हर्नमेंटनं सुद्धा माले मान्यता दिलेली आहे. आणि ती कोणती गोष्ट आहे ते म्हणजे की लिव्ह इन रिलेशनशिप. लोक म्हणतात काय चुकीचं आहे याच्यात, योग्य आहे, पण ही माणसाची योजना आहे, ही देवाची योजना आहे का? तर ते काय म्हणतात की नाही, आम्हाला समजून घ्यायला पाहिजे, एकमेकाला समजून घ्यायला पाहिजे. आता त्याच्या पुढची एक नवीन हाईट आलेली आहे आणि ते म्हणजे काय, प्री वेडिंग शूट. आता ही प्री वेडिंग शूटसुद्धा ह्याच्यामध्ये मी आज बऱ्याचशा गोष्टी मी बघितलं की ह्या प्री वेडिंग शूटमध्ये बरंचसं शूटिंग त्या ठिकाणी केलं जातं, बऱ्याचशा गोष्टी नको त्या गोष्टी केल्या जातात. एवढंच नाही तर लग्नाच्या अगोदर त्या ठिकाणी मुलगा मुलगी हे एकत्र येतात आणि मग त्याच्यानंतर एक वाक्य येतं आणि ते म्हणजे हा मला योग्य नाही आहे किंवा ही मला योग्य नाही आहे. कधी? जेव्हा सगळं संपलेलं असतं. आणि आज ह्या अशा गोष्टींना समाज मान्यता देत चाललेला आहे.